ती लाईट का बंद झाली? हो, अच्छा, चालू बंद होते का ती?
नाही, बंद होत असेल तर बरंच आहे. करा म्हणून.
करते स्वरू.
तू कर, तू कर, तू कर, तू कर, तू कर.
करा.
कसं कसं बाबा कसे करतात?
कसं? कसं?
आपले बाबा कसे करतात? कर कर.
बस का?
बस.
हम्म, हम्म, हम्म. आता
स्वरा, आजी बरोबर फोटो. हा, तुला पडलं. हा, मी शोधत होते.
सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, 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 तो चकचक सोन्याचा.
ए, हिचं साडीचं मस्त शिवलंय ना साडी.
श्रावणी.
पूर्वा.
हाताने घातले होते माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातले होते माझ्या लाडक्या गणाचे, माझ्या हाताने.
हा, काल पण कसली किती वेळ होती तरी कसलीच बोलली नाही. ती एक वेळ बोलेल, ती नाही.
दुर्वा बोलते.
दुर्वा खूप बोलते, पण तिचा आवाज येत नाही.
कडक आहे का?
हा, फक्त घरात आहे, बाहेर नाही. दुर्वाचं काही चालत नाही.
मोठी दीदी डॉनच असते बाबा. हा ना, मोठी ताई डॉनच असते.
हे आणून दे, ते आणून
आमच्या घरात पण डॉनगिरी दिसते मोठ्या दीदीची, माहितीये का? आणि ती गपचूप फॉलो करते, तिला कोणी सांगितलं नाहीये तरी.
लहान खूप क्यूट.
ती माझ्याकडेच बघते. काय बोलली बाई? तू जा ना त्यांच्यात.
केला दुसरा आहे हा परत.
गाणं परवा.
कशाला बाई त्यांचं ते हे लावते नाही.
तोंड धुवून आली.
बघ की आता कसं छान लागले, ते लागले की नाही? हा? किती छान लागले.
बघी ना. ओल्लं लावलंय.
हा, माझा वल्ल बोट होतं ना, त्याच्यामुळे वल्ल लागलं.
ती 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 नात आहे ना अजून जास्त जवळची, थोडीशी लांबची आहे.
नाही नाही, मग तेच सांगते, ओल्लं लावलंय तिने.
हा, मग ती चांगली दिसली पाहिजे ना अजून.
तुला लाव का तसं?
मी नको बोलतेय म्हणून, ओलं नको म्हणून बोलतेय ग.
कोण बोलते नको? हो की असं तू बहिणी लावली.
आता बघू मी आता लावल.
हा मोठंच छान दिसतं बाळा. अय्या.
खरंच छान दिसते सायली.
हा.
हा.
मगाशी छान लावलेलं, मगाशी छान होत होत, मग सगळ्यांनी लावलं ना ते छान होतं.
उठून आली खरंच शपथ.
ही ही बघ.
ते छान असतं मळवट भरल्यासारखं
धुतलं
हा.
माहितीये. मला तर मळवट खूप आवडतं.
आणि छान दिसत होत.
तिचं माझ्या इतकं मस्त दिसतंय ते. आरशात बघ कसं दिसतंय.
चौघी पाच आई पकडलं तर सहा जण होतील.
आता ते आत्ते कुठे गेले? थांबा, हाक मारते, इथे गेले.
कुठे गेली?
कोण बरं राहिलं?
तिकडं कशाला गेलीस मला हिथं आल्यास?
बाळाला घेऊन गेली ती.
बाळाला आमच्या भूक लागली मगासपासून.
ती हिला बोलव की तोपर्यंत आहे की दिनकरची, आपल्या आपल्या नारायणची.
तिला अडचण आली.
तसं नाही, हे शेवटचं वर्ष आहे, असं घेऊ शकतो ना. नंतर घेता येईल नाही असं नाही घेता येत ना लग्न झालं का मुलींना.
काय का पुढच्या वर्षी नक्की लग्न होणार तुझं? पुढच्या वर्षीपर्यंत एवढी गॅरंटी आहे?
नाही, सगळेजण तसंच बोलतात. काय माहिती.
तिला आणायचं की गौरीला.
अगरबत्ती ताई ऐका ना, हे
ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स.
इथं ठेवू का तो हे तवर ठेवतो नंतर नंतर.
अगरबत्ती ना ह्या बाजू, हा तेच ना उगाच लागेल साडीला ना.
ए गौरी इकडे बघ की.
बघू दे इकडे.
ए मोठी गौरी, तू पण तिकडे बघ की.
<laughs>
आज संध्याकाळी जाणार ना?
मोठं मोठं लावायचं दिसलं पाहिजे.
हा, 4-5 कसे जाणार?
ओले हे बघ, अरे वा वा, ते चाल.
दादा चालवतात का? हो.
स्माइल द्यायचं बा, स्माइल द्या.
हा स्माइल करा, स्माइल करा. तू कर, तू कर. नाही नाही, ओके, ते शांत आहे तेच खूप आहे.
झोपून उठलेलं आहे.
ए वर बघ की बाळा.
वर बघ. स्माइल दे की, स्माइल दे की, हस की.
दात पण पडलं तर वाटतं.
हो.
ते गोड खाऊन चॉकलेट कॅडबरी.
ते घेऊ का हे आता? आता अगरबत्ती अगरबत्ती मला ठेवू.
हसतय हसतय.
अगरबत्ती नंतर हे करा. देते भाता.
जाणार
आईनं एवढं मोठे मोठे लावले वाटतं.
अरे तिला तर काय लावलं?
सोबाय सोबाय.
असं पण लय छान दिसतंय.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. गौरी निघाल्या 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 माहेरी. अन तिच्या साखळीचा नाद घुमतो अंबरी.
या ना शोभाईमध्ये फोटो.
अगोदर तुझा.
कसं ना हे शेवटचं वर्ष आहे, असं घेऊ शकतो ना, नंतर घेता येईल नाही, असं नाही घेता येत ना लग्न झालं का मुलींना.
नाही.
का नाही, सगळेजण तसंच बोलतात.
पुढच्या वर्षी नक्की लग्न होणार तुझं पुढच्या वर्षीपर्यंत, एवढी गॅरंटी आहे.
तिला आणायचं
हो, की गौरीला.
त्याला म्हणतात कॉन्फिडन्स.
ताई ऐका ना, हे अगरबत्ती ना ह्या बाजू, हा
इथं ठेवू का तो हे
हा
तेच ना, उगाच लागेल साडीला ना.
तवर ठेवते नंतर हे.
ए गौरी इकडे बघ की.
बघू का इकडे.
ए मोठी गौरी, तू पण तिकडे बघ की.
लाव कशी.
आज संध्याकाळी जाणार ना?
मोठं मोठं लावायचं दिसलं पाहिजे.
हा,
काय
कसं जाणार?
ओले हे बघ, अरे वा वा.
दादा चालवतात का? हो.
स्माइल द्यायचं बा, स्माइल द्या.
स्माइल करायचं नंतर.
अच्छा, तू कर, तू कर.
नाही नाही, ओके, ते शांत आहे तेच खूप आहे.
झोपले नाही.
ए वर बघ की बाय.
वर बघ. स्माइल दे की, स्माइल दे की, हस की.
दात पण पडलं ते वाटतं.
हो.
गोड खाऊन चॉकलेट कॅडबरी.
ते घेऊ का हे आता? आता अगरबत्ती तुम्हाला हं?
हसतोय हसतोय.
अगरबत्ती नंतर हे करा. देते भातात.
पुरणपोळी घेऊन गईन सासरला.
हे आईनं वाटतं एवढं मोठं मोठे लावलं वाटतं.
अरे तिला तर काय लावलं?
असं पण लय छान दिसतंय.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. गौरी निघाल्या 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 माहेरी. अन तिच्या या ना शोभाईमध्ये फोटो.
अगोदर तुझा.
हा, तिला खूप आवडतात.
छान खेळत.
ती तिची फ्रेंड आहे ना, तिचा भाऊ, छोटा भाऊ आहे, म्हणजे आता 1 वर्ष 2 वर्षाचा होईल शिवांश, त्याला तर खूप आवडते ही, कारण की ती इतकी हळूहळूच करते ना, असं त्रास नाही देत मुलांना, आवळत चिवळत नाही, मग तिच्याशी छान खेळतात.
गेल्या वर्षी आले नाही.
तो तिला दीदी बोलतो आणि तिच्या बहिणीला सृष्टी म्हणतो.
सगळे देवाला गेले.
म्हणते बघ ना मम्मी, दुर्वाचं नाव घेत नाही आणि माझं नाव घेतो. असं त्या एकाच क्लासमध्ये.
शोभा आली का नाही?
काय माहिती आता काय करताय.
काय पान
कुठे आहे गणपती?
चला.
त्याच्यात ते काय आत्या.
चांगली वाज.
चला.
घे घ्या, जाऊ दे.
इथपर्यंतच काढू नको, तिथपर्यंत लांब लांब काढ, जवळ एवढ्या काढू नको.
लांब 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 काढ ना.
बरं.
शोभा या.
हा, जावा पुढे. इथं इथं तिथं काढा.
चला की रे.
आता इथं पटकन काढ.
अरे पावलं पुढे व्हायला पाहिजेत.
इथं काढ शोभा, लांब लांब घ्या आणि तिथून तिथं असं बोलत जावं.
आता इथं काढ. हा.
ए गौऱ्या, जरा स्लो चला की.
म्हणताना माझे नाही
त्याला आधारच नाहीये वा पायाला.
म्हणून म्हणून.
एकदा एकदा चांगलं.
अशी मोठी कर ना, अशी बघ, अशी.
हे या पटापटा घ्यायचं रे.
या की पटापटा.
मग काय, थांब थांब चालले, थांब की.
लांब लांब घे तिकडे, जवळ कशाला बसले घेत आहे?
लांब लांब गेला. इथं घ्या आता.
जवळ तिथं काय?
इथं घ्या आता.
आता इथं घ्या पायरून, परत तिथं वर जाऊ द्या.
हा. मग गाडी
हा, अंगात असं. तुम्ही जवळ जवळ काढलं अंगात असं बोट उठव, पाची अशी उठवून अशी.
लय जवळ जवळ काढ नको. हा, होत असं.
नंतर तुझी बारी.
ही बोटाशी पाच बुडवाय.
अहो, माझी बोट नाहीत त्या लायकीची.
काय की.
बर, चला
हा ना.
अरे ते तुम्ही कोणच बोलत नाही.
चला.
आता
हा.
गवर कशाच्या पावलाने आली?
डायरेक्ट आत.
गवर कशाच्या पावलानं आले?
पुढे नेलं. लक्ष्मीच्या पावलानं आली.
गवर काय घेऊन आले?
धन दौलत संपत्ती.
गवर कशाहून आले?
गवर हत्तीहून आली.
गवर कशाहून आले?
कशाला? गवर कशाहून आली?
नंदीहून आले.
हा, नंदीहून आली.
गवर काय घेऊन आले? राजलक्ष्मी.
गवरला राजलक्ष्मी घेऊन आली.
उठवते ना दारापाशी, दारापाशी हे करते ना.
गवर. हा.
इथं उठवलं तर रंगात तर निघेल का?
हा, नूट निघतंय.
निकाल, मी काढलं होतं गेल्या वर्षी.
हा, चालतंय मग.
स्मिता, पटपट पट करायचं रे, काय खेळत बसायचं नाही. पट.
मला माहित नव्हतं बाबा, पहिल्यांदा करते.
हा, कर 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 कर. आता तुझा हात नुसतं उठवायचं आणि पुढे पुढे यायचं.
इकडे या, इकडे या.
सुख कर, हां, एकदम सुख. एक हातानं बस. आता तेवढ्याच सगळ्यात जायचं, परत परत नाही करायचं, परत परत नाही करायचं.
नाही करायला लागतं.
हां, तोच हात ठेव.
आता चौकटी भेटली हा, गणित आता किती घे.
हां.
गवर कशाच्या पावलानं आले?
सोन्याच्या पावलाने आली.
सोन्याच्या पावलानी आली.
गवर कशाच्या पावलानं आले? सोन्याच्या.
सोन्याच्या पावलानी आली.
सोन्याच्या पावलानं आली.
गवर काय घेऊन आले?
सहा पाय झाले.
गौराई राज
राजलक्ष्मी.
हा, मोठ.
लक्ष्मी घेऊन आली.
हा, गवर कशासाठी आली?
इथं डायरेक्ट पुढे आणि गौरीजवळ दोनच.
सुख समाधान त्यासाठी आले,
सुख, समाधान, शांती यासाठी आली.
त्यासाठी आले गवर. हा,
मला त्याच्यावर पाय द्यायचं नाही, साईड होऊन पुढे व्हायचं.
गवर कशावर आले?
तेच ना. हा, पुढे एकदा.
एकच.
नाही, इथं कोपऱ्यावर आहे ना देवाच्या तिथे. बघ, थांब गं, तिला सांगू दे. आणि आता फक्त देवाजवळ दोनच.
गवर कशाहून आले?
दोन मांडायचे ना तिथे?
नंदीहून आले.
दोनच मांडण, व्यवस्थित मांड.
गवर काय घेऊन आले? राजलक्ष्मी घेऊन आले. गवर कशासाठी आले? सुख समाधान शांती देण्यासाठी आले.
शांती. गवर कशावर आली? गवर नंदीहून आली. गवर काय घेऊन आली? गवर राजलक्ष्मी घेऊन आली. गवर कशानं आली? गवर सोन पावलानं आली.
हातातलं
गवर कशानं आली? बोला.
ठेवावं खाली.